जगासाठी आईसाहेबांचं स्वरूप कसं आहे, माऊलींचं स्वरूप कसं आहे? त्रैलोक्याचे जीवन अनाथाची सावली, त्रैलोक्याचे जीवन अनाथाची सावली, मुक्ताई माऊली, मुक्ताई माऊली, मुक्ताई माऊली, मुक्ताई माऊली. त्रैलोक्याला जीवन पावन करणारी आणि अनाथांची सावली असणारी, खूप सुंदर अशा प्रकारचं आईसाहेबांचं varnan आहे महाराज. त्रैलोक्याचे जीवन अनाथाची सावली, त्रैलोक्याचे जीवन अनाथाची सावली, मुक्ताई माऊली, मुक्ताई माऊली, मुक्ताई माऊली, मुक्ताई माऊली. परशुरामे मारिला बाण सोमेश्वर पुरातन, परशुरामे मारिला बाण सोमेश्वर पुरातन, शिवशक्ती एक रूप, शिवशक्ती एक रूप, अनादि हे मेहुन, मुक्ताई माऊली, मुक्ताई माऊली, मुक्ताई माऊली, मुक्ताई माऊली.
भगवंताच्या स्वरूपाविषयी आणि भगवंताच्या स्वरूपालाच मिळून अशा स्वरूपाचे चिन्मय स्वरूप, प्रत्यक्षात ब्रह्मस्वरूप असलेले ज्ञानोबाराय, आईसाहेब मुक्ताबाई, निवृत्तीनाथ महाराज आणि सोपान काका महाराज या चौघ भावंडांचा जगत उद्धारासाठी अवतार आहे. त्यापैकी आपलं भाग्य आहे का महाराज आपण मेहुण क्षेत्राच्या जवळ राहणारे माणसं. आईसाहेबांचं जे अधिष्ठान आहे ते श्री संत नामदेव महाराजांनी जे varnan केलेलं आहे, तापीची येतिरी महदग्राम थोर असे सोमेश्वर पुरातन, नामा म्हणे भला हा एकांत मार्कंडे ते तप केले तेथे परशुरामे मारियला बाण. हा? या सगळ्या पुराव्यानिशी श्री संत नामदेव महाराजांनी ज्या आईसाहेबांचं varnan केलेलं आहे त्या आईसाहेबांच्या परिसरात राहणारे माणसं आपण भाग्यवान आहोत. सर्व संतांमध्ये अधिकाराने श्रेष्ठ असलेल्या श्री संत आदिशक्ती मुक्ताबाई आहेत. सर्व संतांमध्ये श्रेष्ठ असलेला अधिकार, मुक्तपणे मुक्त, श्रेष्ठपणे श्रेष्ठ आणि सर्वत्र वरिष्ठ आदिशक्ती, सर्वत्र वरिष्ठ आदिशक्तीचा अवतार आहे. आणि आता या कालखंडात महाराज त्या आईसाहेबांचे मोठे भाऊ प्रत्यक्षात भगवान विष्णूचा अवतार श्री ज्ञानोबाराय, ज्यांनी जगत उद्धाराकरता महाराज आमच्याकरता, तुमच्याकरता, सगळ्यांकरता, या विश्वाकरता अशा प्रकारचा सागर निर्माण करून ठेवलेला आहे आणि अशा प्रकारचं दूध निर्माण करून ठेवलेलं आहे. तर महाराज सर्व जीवजंतांचा विष उद्धार होईल अशा प्रकारचं ज्ञानराज, ज्ञान ग्रंथ अशा प्रकारचा ज्ञानेश्वरी आपल्या हातामध्ये ठेवलेला आहे. आणि त्या ज्ञानोबारायांची यावर्षी काय, आता यावेळेस काय आहे, समाधी कालखंड आहे महाराज. ज्ञानोबारायांची समाधी. आणि हे सर्व संत महात्मे जगाचे आघात सोसून, जगाचा त्रास सहन करून, सगळा त्रास त्यांना कसा कसा दिलेला आहे सगळ्यांना माहिती आहे, पण तरी सुद्धा महाराज या साधू संतांनी तो त्रास सहन करून तुमच्या आमच्या करता उद्धाराचं साधन आपल्या हातामध्ये आणि सोप्यात करून आपल्या समोर ठेवलेलं आहे. भाग्यवता मानायला पाहिजे महाराज अशा सर्वश्रेष्ठ संतांच्या जवळ आपल्याला वास्तव्य प्राप्त होतं, त्यांचं दर्शन प्राप्त होतं. म्हणून त्यांच्याबद्दल दोन शब्द ते म्हटलेले होते महाराज. खूप सुंदर ते शब्द आहेत.
हो, त्रैलोक्याचे जीवन अनाथाची सावली, त्रैलोक्याचे जीवन अनाथाची सावली, मुक्ताई माऊली, मुक्ताई माऊली, मुक्ताई माऊली, मुक्ताई माऊली. अनादी कालखंडापासून असलेलं जे क्षेत्र आहे ते महदग्राम नावाने तापीच्या तीरावरती आजही प्रत्यक्षात आपल्याला दिसतंय. त्याचं नाम नामकरण जे झालेलं आहे याचा सुद्धा पुरावा महाराज तिथं राहणारे जे गुजर समाज आहेत यांचे जे भाट आहेत त्या भाटांच्या बाडामध्ये आलेला तो पुरावा सुद्धा आहे. का त्याचं नामकरण जे झालेलं आहे ते मेहुण आहे, मेहुण. आणि ते मेहुण नावाचा पुरावा म्हणून तेवढ्याकरता तिथं असलेला परशुरामाने मारलेला बाण आणि शिवशक्ती एकच स्वरूपाने नांदत आहेत तिथं, त्यालाच मेहुण अशा प्रकारचं म्हणतात. जे जोडप्यानं नांदत त्याला मेहुण म्हणतात. म्हणून नामकरण सुद्धा आपलं योग्य तेच आहे. नामकरण जो शब्द आहे आणि ह्या शब्दाची उत्पत्ती ज्ञानोबारायांच्या अमृतानुभव ग्रंथामध्ये आलेली. दाऊनी दोनपण एक रसाचे आरोगण करीत आहे मेहुण अनादिजे, म्हणून तेवढ्याकरता महाराज ही शब्दांची जोड केलेली जे संत नामदेव महाराजांच्याच अभंगात आहेत. हो परशुरामे मारिला बाण सोमेश्वर पुरातन, परशुरामे मारिला बाण सोमेश्वर पुरातन, शिवशक्ती एक रूप, शिवशक्ती एक रूप, अनादि हे मेहुन, मुक्ताई माऊली, मुक्ताई माऊली, मुक्ताई माऊली, मुक्ताई माऊली.